भगवंताचं अस्तित्व आपल्या चौफेर असतं, फक्त ते जाणवायला तेवढं आपलं मनही तत्पर हवं बरं का. खरं तर भगवंत कोणत्या रूपात येईल आणि साक्षात्कार देऊन जाईल हे सांगता येत नाही. माझ्या अभिवाचनाचं नाव आहे रामलल्ला. नक्की ऐका ती गोष्ट तुम्ही. रामलल्ला. मी रामाच्या मंदिरात जाऊन येते ग आई. आई मागच्या परसात काहीतरी काम करत होती. सुंदरशी फुलझाडांची बाग फुलवली होती आईने. मुक्ता तिची एकुलती एक लेक बरं का. अतिशय देवभोळी, जाईजुई, मोगरा, शेवंती, गुलाबांची अनेक सुंदर फुलं. स्वर्ग उतरे जणू धरतीवर जेव्हा ही फुलबाग फुलायची. सोबत पारिजातकाचा सडा पडे परसदारी. मुक्ता सकाळी उठली की तासन तास परसदारी रमे. श्रीरामाची गाणी अगदी तोंडपाठ. तिला वेळेचे भान नसे कधी कधी. पारिजातकाचा सडा पडला की मंद सुगंध दरवळे. मुक्ताला कधी कधी तर शाळेचं भानही नसे जायचं. आई आवाज देई तशी ती भानावर येई. टुनकन उडी मारून घरात पळे. रम्य असायची सकाळ मायलेकींची. अगदी गरमागरम भाकरीची आणि लसूण चटणीची न्याहारी करून मुक्ताची स्वारी शाळेत जायची. शाळेत जायच्या आधी देवघरातली रामाची मूर्तीला भरगच्च हार घालायला कधी विसरायची नाही. आई आज जरा अस्वस्थ वाटत होती. अगदी तापानं फणफणलेली. तिला मुक्ताने गादीवर झोपवले. आईची अशी अवस्था ती जरा पहिल्यांदाच पाहत होती. काल झालेल्या अवकाळी पावसात भिजल्यानं ती आजारी पडली होती. डॉक्टरकडे जाणं तर शक्य नव्हतं ह्या वेळेला. पटकन मिठाचे पाणी बनवून पट्ट्या ठेवायला सुरुवात केली. बघा लेकी कशा लवकर मोठ्या होतात. एकीकडे श्रीरामाचे नामस्मरण. 12 वाजले होते रात्रीचे. लहानग्या मुक्ताला आता झोपच आलेली होती. आईचा ताप काही उतरत नव्हता. मुक्ता आईजवळच पेंगळली. आई ग्लानीतच होती. आईचा हात हातात घेऊन रामाचा धावा सुरू होता कंटिन्यू. मुक्ताला गाढ झोप लागली. आई अजून ग्लानीतच. सकाळी मुक्ताला लवकर जाग आली. आई जागी होती पण तिला काही उठवत नव्हते. पुन्हा ताप भरला होता. मुक्तानं परसदार स्वच्छ झाडून घेतलं, पाणी घातले, झाडं चिंब चिंब होऊन तरारले. मग तोडून आणलेली फुले हारात सुंदर गुंफली. घरं झाडून झाले. आईला गरम गरम चहा दिला. पण इथपर्यंत ठीक होतं. पण डबे कसे बनवायचे, कसे होणार रामालाच ठाऊक. मोठी पंचायत झाली होती. आईला दवाखान्यात न्यायचे होते मुक्ताला. शाळा तर बुडणारच होती. इतक्यात दरवाजा ठोठावला कोणीतरी. दरवाजा उघडून बघितलं तर एक आजी आजोबा उभे होते दारात. इतक्या सकाळी हे आजी आजोबा कसे आले असतील? या आत, तिने पाणी दिले. आजोबा एकेकाळचे प्रतिथयश वैद्य बुवा होते असं त्यांनी सांगितलं. अगं बाळा, आई कुठे आहे तुझी?
आईला ताप आहे आजोबा कालपासून. अगं कळवायचं तर मग आधी, आम्ही आलोय ना आता. आजीही पटकन स्वयंपाकघरात गेली. पटकन आवरून स्वच्छ केले स्वयंपाकघर त्यांनी. इकडे आजोबा मुक्ताला घेऊन आईच्या खोलीत गेले. नाडी परीक्षा केल्यावर सोबतचे औषध काढा आईला पाजला. थोड्या वेळाने ताप उतरला. आजोबा बाहेर जाऊन येतो आत्ताच असे सांगून केव्हाच बाहेर पडले. आजीही स्वयंपाक करून डबे भरून केव्हाच गेलेले आजोबांबरोबर. मुक्ताच्या बालमनाला पटण्यासारखं उत्तर दिल्याने तिला काही शंका आली नाही. आई आता थोडीशी फ्रेश वाटत होती. तिला थोडंसं हायसंही वाटत होतं. एक प्रसन्न तेज तिच्या चेहऱ्यावर आलं. तिला ह्या गोष्टी कळायला दुपार लागली की सकाळपासून काय काय घडलं. बाहेर आली तर घर एकदम लख्ख. मुक्ताबाई, काय जादू केली तू? कसे काय ग हे सर्व मॅनेज केलं? तिनं सकाळपासूनच्या थोड्याफार घटना आईला सांगितल्या. आईला मग एक अंदाज आला. आई देवघराकडे गेली. श्रीरामाच्या मूर्तीसमोर मंद सुवास दरवळला होता. प्रसन्न भाव होते श्रीरामांच्या मुखकमलावर. डबा व्यवस्थित पोचला बरं का ताई? बँकेतले कानिटकर घरी जाता जाता डोकावले. आजचा डबा जरा जास्त चवदार होता. आई थक्क झाली ऐकून. मुक्ता, नक्की कोण आलं होतं ग सकाळी आज? मला तर काही लक्षात आलं नव्हतं बरं का. अगं तुझे लांबचे काका काकू आले होते. म्हणजे माझे आजी आजोबा ना गं? ती आई विचारात पडली. अगं मला कुणी तर काका काकू नाहीत. माझे बाबा तर एकटेच होते. मीही एकटीच. पटकन आईनं भगवंतासमोर हात जोडले. डोळ्यात आनंदाश्रू तरळले. श्रीरामांनी स्वतः येऊन आज तारले होते त्यांना. सोबत सीतामाईंनाही घेऊन आले ते रामलल्ला. आयुष्याचे सार्थक झाल्याचे मनोमन समाधान लाभले होते मुक्ताच्या आईला. खरं तर आजच्या जगातही, या कलियुगातही राम अस्तित्वात असल्याचा कुठे ना कुठं पुरावा तुम्हाला जाणवतो. फक्त तुमची भक्ती मनापासून हवी. जय श्रीराम, जय श्रीराम.